मुलांना आणि बऱ्याच वेळा मोठ्यांनाही पालक आवडत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे पालकची recipe करून पहा, खूप छान लागते. मुलंही आवडीने खातील आणि करायलाही अगदी सोपी आहे, खायलाही ती तितकीच चविष्ट लागते. चला मग तर वेळ न घालवता recipe बनवायला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. तर ह्या ठिकाणी पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. चिमूटभर जिरे, चिमूटभर मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडलेली आहे. दोन हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे. एक मिनिटाकरता मिरची छान परतवून घेऊ. अर्धा चमचा हळद घालायची आहे. एक जुडी पालक स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेला आहे, ते पालक घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालूयात आणि मध्यम आचेवर पालक छान परतवून घ्यायचा आहे. पालकला पाणी सुटलेलं आहे. पाणी आटेपर्यंत मध्यम आचेवर पालक आपण छान परतवून घेतलेला आहे. तर या ठिकाणी पालकची भाजी ही तयार आहे. गॅस बंद करायचा आहे. एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, त्यामध्ये एक टोमॅटो घातलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. पत्ताकोबी बारीक कापून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. एक चमचा हळद घालूयात. एक चमचा मिरची पावडर घालायची आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला घालूयात आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा जिरा पावडर घालूयात. अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे आणि छोटा अर्धा चमचा मिरेपूड घालूयात. छोटा अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि पालक घालायचे आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घेऊ. छोटी वाटी बारीक रवा घालूयात. मिक्स मिक्स करून घेऊ आणि साधारण अडीच वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. पाणी घालून हे मिश्रण छान एकजीव करून घेऊ. अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. अर्धा चमचा पांढरे तीळ घालूयात. पाणी घालून मिश्रण अगदी छान एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण अगदी पातळही नाही बनवायचं आणि अगदी घट्टही नाही ठेवायचं. मध्यम आपण मिश्रण करून घेतलेलं आहे. पाच मिनिटाकरता झाकून ठेवूयात. तर ह्या ठिकाणी पाच मिनिट झालेले आहे. रवा अगदी छान फुललेला आहे. पॅन गरम केलेला आहे, तेल घालूयात. अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडलेली आहे. अर्धा चमचा तीळ घालूयात आणि चिमूटभर मिरची पावडर घालायची आहे. एक चमचा मिश्रण घालायचं आहे आणि मिश्रणाला छान पसरवून घेऊ. मंद आचेवर दोन ते तीन मिनिटांकरता वाफ काढायची आहे. या ठिकाणी तीन मिनिट झालेले आहे. झाकण काढूयात आणि पलटी करून घेऊ.
केक अशा प्रकारे मध्यम आचेवर पालकचा पॅनकेक दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचा आहे. जितका पॅनकेक खरपूस भाजून घेऊ ना तितका तो छान लागणार आहे. पॅनकेक करताना अगदी जाड ठेवायचं नाहीये, जमेल तितका पातळ करायचा आहे. पातळ केल्यामुळे तो खायलाही कुरकुरीत लागतो आणि भाजायलाही कमी वेळ लागतो. तर अशा प्रकारे आपण दुसरा पॅनकेकही तयार करून घेतलेला आहे. पॅनकेक खूप सुंदर झालेला आहे, करायलाही अगदी सोपा आहे, हेल्दी recipe आहे. लहान मुलं पालक खायला नको म्हणतात, अशा प्रकारे तुम्ही पॅनकेक करून पहा, नक्कीच मुलं आवडीने खातील. तर अशा प्रकारे आपला पालकचा पॅनकेक तयार आहे. तुम्हीही अशा प्रकारे पॅनकेक करून पहा आणि मला सांगा कसा वाटला ते. तर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.